आम्ही इथंच बसणार आहे
रेश्मा, आज इथंच राहावं लागतंय काय आपल्याला?
आज इथंच राहायचंय. नवीन मोठं
इतका पाऊस चाललाय.
दुकान आहेत काय तिकडं?
9 वाजून गेलेत, पण पाऊस काय उघडायचं नाव घे ना या. लय येतोय. घरी जायचंय, जायचं कसं घरी, हा मोठा प्रश्न पडलाय. बघा इकडे दीपक बी बसलाय, रेश्मा बसली आहे, ऋतुजा आहे. काय म्हणतोय? घरी नाही ना. आज रवी दादाच्या हॉटेलवर उद्घाटनच दीपक दादाच्या आणि त्यांच्या. तुमच्या
आता तुम्ही फक्त या रे भावांनो, या तुम्ही फक्त, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, काहीच कमी पडणार नाही.
हा दाजीचा व्हिडिओ कॉल येतोय, थांबा. चिचू, काय होतंय?
चिकू दादाला आता सध्या लय झोप लागली या.
झालं झालं, येतंय येतंय, थांब. हॉटेलला ग
ते तिकडं किचन कडे बघत बसलाय.
<laughs> येते येते. त्याला बी कंटाळा आला, अर्धा तास आला ना. आता हॉटेलमध्ये ऑर्डर दिली जेवणाची की तो गायब झाला. घरी जाऊन जेवली असती सुखाने तर. आणि दिदीने छान छान केलंय आज पास्ता आणि हिन केलाय. मला म्हणजे अर्ध जीव मम्मी, आधीच फोन करून सांगितलं होतं मला की नाही तू जेवू नको मला म्हणलेलं, तिथं घरी ये जेवायला.
अर्ध जीवन घरी ये नाही तर बघ मग.
आता 9:30 वाजून गेल्या तिथं आणि पाऊस तर लय येत होता. आता मला गाडी घेऊन जायचंय, पण उघडला तर मग गाडी घेऊन जाते.
नाही उघडला.
दाजी बारामतीतच आहेत ही, ते फलटणला गेलं तर त्यांचा माय लाईफचा काहीतरी कार्यक्रम होता तिकडं. आता काय देव म्हणला असं आजच्या दिवस खाय तर रेशमाला म्हणलं असं इथं उद्यापासून हाय तुला दुबांडी कर भाकर.
असू दे बाई, आता काय करायचं.
व्हेज कोल्हापुरी आणि पनीर भाजी सांगितलेली, रोट्या. त्यावर हे जेवण करायला रात्री सगळ्यांना. Hotel royal in आम्ही दोस्त म्हणले
कुठं जेवाय आली?
हॉटेल खरं तेच.
असलं बघा.
असलं पण केलंय आता.
हम्म? रेश्मा ताई बी आली.
असलं पण तयार केलंय होय.
आणि
कोण आहे, कोण आहे ती?
हा? <laughs> ही एक मालकीन खरं त्याची आणि ही एक मालकीन खरं त्याची.
नावच माहित नाही.
हं?
होय, नावच माहित नाही.
हा बघा, मी पण आलोय आता.
ऋतुजा. ऋतुजा तसं नाही, आपल्या समोरच्या कॅमेऱ्याने काढायची.
कशाला मग दिसते का नाही?
दिसतंय एकदम क्लिअर.
खातोय ते बी दिसतंय.
आणि मैत्रिणींना हे कोण आहे माहिती का?
हम्म?
कोण आहे, कोण आहे मी?
कोण? मी होय.
दाजींनी नवीन नाव ठेवलंय माझं दोस्त.
हा. <laughs> या खायला आता रोटी. हम्म.
बाटल्या बाटल्या घेऊन येत राहते तुला.
काय म्हणता?
आता हे जेवण करायला आलोय.
काय झालं दाजी मला म्हणलं तू बारामतीत आली म्हणल्यावर घरी नको जाऊ, मी तुला जेवायला सांग.
हम्म. <laughs>
बिल देतो म्हणला ना तुम्ही?
हा, रोटे दे बाबा. <laughs> खाऊन ते काय खायचे ते.
हा, या जेवायला सगळेजण.
हो का, खरोखर जेवते तुम्ही म्हणता नुसतं तोंड हलावलेलं धावसान. हम्म.
तुम्हाला रोटी घेऊ का एक अजून जास्त?
घे ना एकच मला घे. दे दाजी, एक रोटी दे.
हा, ते आवाजाची पाणी आम्हालाच आता कळलं की एवढं पाणी.
अ तुमच्यामुळं आलं का काय पाणी इकडं?
पाणी काढा आले की मग?
हळून मागे पडेल जा.
माझे आठवतंय का तुम्हाला आपलं घर, गॅलरी? आयला लय जवळ झालं असतं काय आपल्याला हॉटेल.
हम्म.
आता सध्या पाऊस चालू आहे, आता उशीर झालाय, 10:30 वाजत आले ते. तुम्हाला मी थोडक्यात हॉटेल दाखवते, कुठनं कुठं रस्ता म्हणजे कुठला आहे तो. बारामतीतल्या ताईसाहेबांना दादांना माहिती आहे, पण तरी पण दाखवते. इथं द्वारकादास श्यामकुमार शेजारी, आणि इथं सैपी लिहिलंय का तिथं आमचं दुकान होतं मैत्रिणीनं पहिलं, सम्राट हॉटेल त्या शेजारी आहे. त्या शेजारी ही नोबल मॉल आहे. आणि सूर्यनगरी नगरीत जायला इथनं रस्ता होता पहिला, पण ती बंद केला या. आणि सिटी इन हॉटेल आहे ना, हिथनं जातात सिटी इन हॉटेलला. पाऊस जोरात चाललाय बारामतीत, सगळे पाणी पाणी झालंय या. काय होतंय,
गाडी घासलेली गेली निघून.
पालखी मार्गावरनं तिकडून येताना हे आता इथं आम्ही गोजुबाईमध्ये आहे, पण MIDCतनं येताना गोजुबाईमध्ये गावात जो वळायचा रोड आहे ना इथनं, तिथं नेमका ऍक्सिडेंट होतो. आता ऍक्सिडेंट झालाय आणि दसऱ्या दिवशीच ना हो का, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पण आमच्या इथं ऍक्सिडेंट झाला.
दुसऱ्या दिवशी.
आमच्या गावातल्या एका माणसाचा जागेवरच हे झालं, खलास झालं.
खलास झाला.
लय अवघड आहे इथनं गाड्या चालवायच्या ही म्हणल्यावर. ती काय होतंय, पुन्हा येणाऱ्या गाड्या आहेत ना, धाड दिसून धडाकत, आता गाडी खाली गेली.
फास्ट येते ते.
फास्ट गाड्या येतात, एवढं हा मोठा हायवे झालाय ना, तेव्हापासून लय भीती वाटते. मी तर सरळ ह्या उड्डाण पुलापासून खाली जाते, मधनं अजिबात घुसत नाही. आणि पोरांना सांगितलंय घुसायचंच नाही.
आपल्या साईडने निघायचं.
हा.
मवाळ उठलं या, पाणी प्यायला उठतं ते दुपारचं 12 ते 2. आणि त्याचा मध बघू शकता, ते पिवळं दिसतंय का, ते सगळं मध आहे खालचं. अहो लय मध सासावलाय नानी त्यांनी. अहो पावसाने तर काय जोर धरलाय, काय त्याच्या ध्यानात नाही का काय, काय नको उन्हाळा लागायला लागलाय ती, पाऊसच बंद व्हाय ना. या मिरच्या टाकल्यात वाळायला, मसाला करायचा कामाला सुरुवात केली कालपासनं. ते म्हणता नाकाने अजून हेडीव नाही टाकला, कामाला चालू केलेला नाही टाकला अजून, जरा व्हायचा आराम चालला होता. होय नानी?
दुपारपर्यंत चाललं होतं आतलं.
हा पर्समध्ये. दाजी आज मला पहिल्यांदा मला म्हणत होतं बारामतीला चल, आणि मी गेली नाही. कसं काय असं झालं असेल बरं?
अजून एकदा पाय.
<laughs> अरे 300 इतक्या पाया पडते का?
तुम्ही मला कशाला उचल म्हणत होता आज बारामतीला?
अरे गाडी तिथं आहे तुझी, गाडी कोण आणायचं त्याच्यामुळे दुसरं काय.
होय नानी, आज पहिल्यांदाच ते मला म्हणत होतं चल बारामतीला, चल बारामतीला.
तुझी गाडी आहे ना तिथं?
चल की मग, साडीच घालायची फक्त.
काय तिथं काय आपलं काय वरदावा आहे होय.
अगं मग काय घरी रोज आहे तुझी?
आणि ते साखरपुड्याला बोलवलंय त्यांनी हॉलला पार्टी, तिथं जा, कपडे बी चांगले तुझ्या अंगावर. तिथंच हॉटेलमध्ये 11 वाजता होता.
कुणाचं?
ते हाय तर ती ह्याचं ते साहेब आहे इथं.
छान.
रेश्मा ही सगळी गेले ताई, ती मला म्हणलेली काकीनं चांगली साडी घालून ये, पण कुठं आता नको, ही लय राडा पडलाय.
चाल ना.
मी जाईन संध्याकाळी. आ
टिकली लावली.
गंध.
मला काही दिसलं.
रविवार आहे, फरशा बिरशा पुसून घेते जरा चकाचक.
अगं मम्मी.
नको बाया मला उद्याच्याला. ए प्रिंटर घेऊन जा की बाया, ते ते नीट करून आण.
होय अगं.
प्रिंट काढून देशील का मला आल्यावर?
क्रोमा का? क्रोमा बंद असेल.
नाही चालू असतं, जा घेऊन.
नेऊन तर ठेवते.
बघ असलं चालू तर आणावा.
मला देशील ना काढून प्रिंट संध्याकाळी?
त्याचं बिल, त्याचं बिल.
हो, उद्या कोरिअर टाकाय. माझ्याकडे तसलं काय नसतं पते अगं, त्यांना माझा नंबर सांग.
अगं.
हा
ती काय माहिती.
बॅलन्स असलं तर काम माणूस करणार नाही, काम नाही केलं तर हातपाय आकडून बसणार, हातपाय आकडून बसले की असं लट्ट होणार, लट्ट झाले की माणूस मरून जाणार.
जिमला जाते की मी, जिमला जाईन की.
मग पैसे चांगलं का माणूस मेलं चांगलं? ज्याला पैसे कमवायचे त्याने कमी पैसे ठेवा आणि काम करा.
काम केलं हालचाल होती,
हा, कमी
गुरु
जीवन जीवन चांगलं राहतं, भूक लागती.
पैसे असल्यावर कळतेच अकाउंटला एवढंच पैसे आपण नीट खर्च. लय पैसे असल्यामुळे कसं बी खर्च वा
नाही खर्चायचंच नाही तर कशाला खर्चायचे, नीट बी नाही आणि कसंच नाही खर्चायचं.
वा.
नुसतं बघायचं आणि ठेवायचं का?
हा,
नुसतं बघायचं आणि कुणाला दावायचं बी नाही तो.
आणि मग
निक बघायचं, घ्यायचं नाही खायचं नाही,
हा, अजिबात नाही. दुसऱ्यालाच म्हणायचं खाया द्या, खाया द्या, खाया द्या.
आणि मग गेल्यावर परत ती कुणाला तरी दान करायचं का?
हा.
होय.
घ्यायचं नाही खायचं नाही, निक बघायचं.
हो, ज्याला जसं जगायचंय ती जगतंय. होय दिस पप्पा, काय कोणाची काळजी करायची?
हा, काय नाही, आपण आपण जायचं आपलं रोज दुकानावर यायचं मागायला.
हा, आपलं आपलं बघायचं.
होय.
हा, लई डोक्यात ताण करायचं.
अशी मेली कोट्यानं कोटीन रडावं कोणासाठी?
ते ज्याचं आयुष्य आहे त्याला दिले देवाने.
हम्म.
किडा मुंगीला दिले काय, माणसाला दिले काय, जनावराला दिले.
जीवन सगळ्याचे एकच का?
मग ते सांगितलं नाही तुमची दिवाळी कशी झाली सगळ्यांनी.
खूप छान.
खूप छान जाईल. हा,
त्याला ती म्हणाव ती असं अक्षर नीट येईना ताई ती.
बरं.
दिदीन ती गेली. मसाला द्यायचा ध्यान नाही, 5 किलो द्यायचा होता, पण ही बारीक करावं लागन. ही द्या, हे असं सुपला लागतो ते.
किती द्यायचं
5 किलो खोबरं सगळं संपलं या. सॉरी, 1 किलो खोबरं खिस आणि मसाला 5 किलो द्यायचा आहे मैत्रिणी गोटम दादाला.
मग हे नाही करायचे.
हा द्या, बारीक करते ना की, नाही तर मग हे.
देऊन येत अरुण आली.
5 1 किलो धना पावडर, 1 किलो चटणी आणि 5 किलो मसाला.
हा, आणि 1 किलो खोबऱ्याचा खिस.
खोबऱ्याचा खुशी.
येस. बारामतीत गोटम दादाला आणला मटण शिजाय. आता काय अक्कल बंद झाली. आधीच काल नियोजन मी म्हणलं असं उरसाक धरा उघडा ही लई जड आहे बाई.
एक बाय एक आहे, 1.5 फुटाचं नाही.
देस पप्पा आधी हॉटेलवर जा आणि मग पुढं जा.
ऐक.
तुम्ही आता गाडी चालवा.
हा,
ऐका की त्यांना मटण कढाई घालायलाच मसाला नाही.
हे असं कसं होईल?
फोन लावते दीपक म्हणला फोनच लागा ना माझा.
कोणाचं?
घरात मोबाईल होता त्यामुळे सायलंटला झपाट किरण. तुम्ही चालवा गाडी. हो, ऊन पडलं बाई आज. जा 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 जा, लय हुशार आहेत दाजी.
गुळवडी चहा प्यायची तलप आली गुळवडी. तुम्ही पण असून ठेवा खावायला.
खावा असून
द्या तुला एक सेंद्रिय गुळ आहे.
मला नको आता, नको दाजी, नको दाजी, नको.
गुळ गुळ पाणी पहिला पाहुणचार कसा करायची? गुळाचा खडा पाणी.
नाही, मी नाही खात. अव नका व.
खा माझ्यावरच. आणि आधी तिथं जा हॉटेलवर आणि मग कुठं जायचंय तिथं जा.
भाडं द्यायला.
कशाचं भाडं?
मसाल्याचं.
कुणा कुणाचं दाजी असलं कपटीत सांगा मेवण्यांनो फोन करून मला कमेंट करून.
कुरिअर.
काय सोडलं?
तू बाय पप्पाला घेऊन दे गाडीला, उशीर झालाय अगं बाबड्या.
बरं पप्पा घ्या गाडी.
घ्या, नका रिस्क करू.
ती मामाचं.
जी चालवती जोरात चांगली.
काय करायचंय?
चालू.
नको त्या बापाच्या नादी लागू. आणि जा संध्याकाळपर्यंत पोचा आणि होऊन द्या त्यांची, जाऊन द्या गिरायक माघारी गेली तरी.
नाही नाही, कशी जाते त्यांना सांगतो ना फोन करून थांबा वेळ.
बरं तू जाई त्या दामाने जा, तू नको रिस्क घेऊ. जा असंच वळून आता माघारी नको वळवू गाडी.
ड्रायव्हर कसं आहे का?
येते तिला चालवत, दमाने जा. चालवते ती चांगली गाडी बरं का, एकटीच जाते बी गाडी घेऊन ती अशी गावात ह्याच्यात पण भ्या वाटतं. गेलेली माघारी फोन करून बोलावली, गावापर्यंत गेली ती. मला मसाला द्यायचं ध्यानात नाही. हा आ चला डोकं विचारते आता.